नमस्कार.
आ, आज अ, तुम्ही आल्याबद्दल, आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. आज आज विषय आहे आपला दिव्यांगाची बेरोजगारी व- वाढती बेरोजगारी ची समस्या चर्चासत्र. तर अ, आपण
नक्कीच. अ, सर्वात पहिले अ, मला या गोष्टीचा सार्थ अभिमान वाटतो आहे की माझ्या या अ, म्हणजे जसं की मला ज्या खंत वाटत होत्या त्या खंतेबद्दल कोणाला तरी वाटलं की हे अ, लोकांपर्यंत पोहोचावं, तर याबद्दल खरंच मनापासून मी धन्यवाद देतो आपल्याला. आणि मलाही तुम्ही प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला बोलण्याचा, त्याबद्दल तुमच्या मनापासून मी धन्यवाद पहिलेच देऊन टाकतो. आपण नक्कीच या रोजगाराच्या संदर्भात चर्चा करूया आपण निश्चितच.
हा, तर अ, सर्व प्रेक्षकांना विनंती आहे अ, की आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला त्यांचा परिचय देतो. हे आमचे सोपान काकडे सर, अ, जिल्हा वाशिम आणि ब्लाइंड आहे आणि उत्तम कलाकार सुद्धा आहे आणि बरेच व्यक्तींचेही व्हॉइस डबिंग करतात हे, जसे देवेंद्र फडणवीस असो, जसे साऊथ ऍक्टर कोणी असो, ते सर्वांचे ते मेमक्री करतात. नाना पाटेकर सुद्धा व्हॉइस डबिंग ते करतातच. आणि त्यांना खूप खंत वाटते अपंग लोकांबद्दल आणि जॉब मिळावा प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की अ, की आपल्याला जॉब मिळावा, ज्याचं त्याचं बघतात, पण ही व्यक्ती तसे नाही. ही व्यक्ती सर्वांसाठी काम करतात आणि सर्वांना मदत देतात. अ, मी बऱ्याच वर्षापासून यांना ओळखतो, तसं ग्रुपवरून त्यांची ओळख झालेली आहे माझी. आणि खास चर्चासत्रामध्ये मी त्यांचा ऑडिओ क्लिप ऐकला आणि खूप चांगले ते मार्गदर्शन करतात. आणि सर्वांना ही विनंती आहे की आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा बरं का. आम्ही आता चर्चेला सुरुवात करत आहोत. तर सर, आपल्या चर्चेला तुम्ही नक्कीच नक्की सुरुवात करू इच्छ- अ, सुरुवात करा. अ, मी आता प्रश्न सुरुवात करतो की सर, अपंग लोकांची बरोबरी का केली जाते?
नक्की.
अ, प्रत्येक आई वडील किंवा प्रत्येक गावातले जे डोळस व्यक्ती असतात ते असं म्हणतात की का रे, आमच्यापेक्षा तुम्हाला तुम्हा लोकांना आरक्षण खूप असते, तुम्ही लागत नोकरी लागत नाही, काही नाही, अ, इतर लोक बघा कसे लागले. तर याचं याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
याच्यावर माझं एकच म्हणणं आहे की ज्या प्रकारे आपले सन्माननीय नेते मान मनसे प्रमुख यांनी सांगितलं होतं की यशाला म्हणजे यश आलं त्यावेळेला तुम्हाला सल म्हणजे स सल्लागार खूप असतात. अपयश आलं तर तुम्हाला कोणीही नाव ठेवतं. म्हणजे जसं की ज्याला आता आपण त्यात जात खोलात तेवढं जायचं नाही, पण एक म्हणण्यानुसार ज्याला थोडीशी कवडीची देखील अक्कल नाही असा पण माणूस आपल्याला नाव ठेवू शकतो. तर मला असं म्हणायचं आहे की या संदर्भात आता तुम्ही जो मला विचारलं की अपंगांची अवहेलना का केली जाते बुवा, थोडक्यात की तुम्ही जॉबला लागत नाही, तुम्हाला खूप सवलती असतात, तुम्हाला खूप आरक्षण असतं. हे आरक्षण असतं हे फक्त लिहून दिलेलं आरक्षण आहे. यावरती तसं जर बघायला गेलं तर खरोखरच काम कोणीच करत नाही. ज्या अर्थी कारण त्यांना माहिती असतं. आता मी तुम्हाला सांगतो, या लोकांना गरिबीची जाण नाही. उद्या लो आता हा जर व्हिडिओ मा हा या व्हिडिओनी जर माझा जर काही नुकसान होत असेल तरी मी हरकत नाही, पण तुमचं काही होऊ नये, कारण हा मी बोललेला आहे. माझा पत्ता पण देतो लागल्यास कुठे राहतो काय राहतो ते. पण मला असं म्हणायचं आहे की आमदार खासदार या लोकांना गरिबीची जाण नाही. का नाही? हे कुणाचं तरी स्टेटमेंट ऐकतात, तिथून उचलतात, गरीबाचं असं झालं पाहिजे, गरीबाचं तसं झालं पाहिजे, गरीब पुढे गेले पाहिजे, दिव्यांगांना हे मिळालं पाहिजे, दिव्यांगांना ते मिळालं पाहिजे. पण मला असं म्हणायचंय की तुम्ही लोकांचं ऐकल्यापेक्षा तुम्ही स्वतः काय करू शकता? तुम्हाला जो ज्या अर्थी सरकार पगार देतो, तुम्हाला तो पगार कशासाठी पाहिजे? तुम्हाला तो पगार मिळून तुमच्या हाताखाली जे लोक काम करतात त्यांनाही पगार तो तुमच्या पगारात येत नाही, तुमच्या ड्रायव्हरला देखील पगार तो तुमच्या पगारात येत नाही.
हं. निश्चितच.
त्याच्यानंतर अजून एक मुद्दा, तुमच्या मोबाईलचा खर्च सरकार उचलतो, तुम्हाला बस मोफत, एकदा आमदार व्हा, त्याच्यानंतर आयुष्यभर तुम्ही जर निवडून नाही आले तरी तुमचा पेन्शन सुरू. मग मला असं म्हणायचंय, हा जो पैसा जो तुम्हाला मिळतो तो तुम्हाला जनतेच्या सेवेसाठी दिला गेलेला पैसा आहे. मग तुम्ही त्यात घोटाळा का करता? बरं केला तर केला. अजून मला असं म्हणायचं की या आमदार लोकांनी आपा आपल्या जिल्ह्यापुरतं जरी काम केलं तर मला असं वाटतं की एकही अंध बेरोजगार किंवा दिव्यांग बेरोजगार राहणार नाही. शक्यतो अंध, कारण दिव्यांगांना कोणीही काम देतं. अंधांचा प्रश्न खूप मोठा आहे.
हो, निश्चितच हे खरं आहे. आणि खरं तुम्ही बोलतात ते मला त्याच्यात अ, मी काही घाबरत नाही. आणि माझा विशेष तो चालू होता, की तुमचं मी अ, जे ऑडिओ ऐकला त्याबद्दल माझ्या मनात एक खंत आली, की यांचं आप यांना आपण एक प्लॅटफॉर्म द्यावा आणि लोकांपर्यंत यांचा व्हिडिओ आपण पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. हे आमचा हेतू होता.
नक्की.
आणि दुसरा प्रश्न असा अ, प्रश्न असा आमचा आहे पुढचा, की जे सरकारने जी योजना आली दिव्यांगांच्या दारी, शासन आपले दिव्यांगांच्या दारी, तर याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
अ, मला असं वाटतं की बऱ्याच लोकांनी माझा आता म्हणजे ऑडिओ ऐकला असेल, परंतु इथे कसं आहे की आपल्या अ, अन अनोळखी लोक इथे आपल्या चॅनलवरती असतील. तर मला एकच सांगणं की शासन आपल्या दारी, बघा शब्द किती सुंदर आहे किंवा शासन आपल्या दारी येतो, म्हणजे शासन आपल्या दारी येऊन आपल्या समस्या विचारतोय आणि त्याचं ते समाधान करते. म्हणजे समाधान करते म्हणजे जसं की त्याचं शंकेचं ते आपल्या काय म्हणू आपण त्याला, एक आपल्याला जे काही आपले जे मुद्दे आहेत त्याच्यावरती ते काहीतरी सोल्युशन काढते किंवा ते काहीतरी त्याच्यावर पर्याय शोध करते, म्हणजे काम करते. पण मला असं म्हणायचं की सरकार हे, कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी की हे शासन आपल्या दारी म्हणतात, ज्यावेळेला हे आतमध्ये येतात, ज्या ठिकाणी आपल्याला तालुक्यात तालुक्या जिल्ह्याच्या ठिकाणी बोलवून आपण गेल्यानंतर हे आपल्याला दिसतच नाहीत. आता आपला तर प्रश्न आपण अंध असल्यामुळे आपल्याला पहिल्यापासून दिसत नाही, पण दिसणाऱ्या लोकांनाही दिसत नाहीत. यांची कॅबिन मुळात कुठं असते हे माहित नाही आपल्याला. आणि यांचे भाषणं कुठं फक्त मंत्री संत्री हे लोक जर यांच्यासोबत म्हणजे भेटाय तिथे आले विस्ट करायला तर काय म्हणतो आपण त्याला, त्यावेळेला यांची भाषणं, परंतु सत वास्तविकता काम हे कुणीच करत नाही. शासन आपल्या दारी हे फक्त म्हणायला आहे, त्याचं स्पष्टीकरण द्यावं मला सरकारने की आम्ही काय काय केलं. दिव्यांग मंत्रालयाची मागे बातमी होती मोठी, एक सगळीकडे बघावं तर बघावं तीच बातमी, मोठी बातमी मोठी बातमी, आणि त्या मीडियाला तर काही कामच नाही. कारण की कोणतीही बातमी असो एकदम खुश, दुःखाची असो सुखाची असो, ऍक्टिंग शायनिंग, बरं ठीक आहे. पण मला असं म्हणायचं आहे की हे शासन आपले दारी तर झालं ठीकच आहे, पण दिव्यांग मंत्रालयाची ज्यावेळेला बातमी आली ती बातमी काही दिवस गाजली. त्याच्यानंतर दिव्यांग मंत्रालय स्थापन झाल्यानंतर तिथे कोण बसतो, तिथे आतापर्यंत काय काय कामं केलेली आहेत, एकही कवडीची त्याची मला अजून माहिती आलेली नाही किंवा कुठे प्रसारित झालेली नाही. आणि जर केली असेल, जर झाली असेल तर मला त्यांनी सांगावं काय केले आतापर्यंत.
हो नक्की बरं का, निश्चितच हे खरं बरं का, हे करायला पाहिजे काहीतरी. बरं, आपल्याला एक प्रश्न विचारतो मी अ, की माझा प्रश्न असा आहे की सोपान सर, जे करून दिव्यांगांना समजा हातापायांना जे दिव्यांग असले त्यांना का लाभ देत आहेत आणि जे शंभर टक्के जे दृष्टीबाधित आहे त्यांना कंपनीमध्ये जॉब का देत नाही आणि आणि त्यांना चाळीस टक्केच लोक का पाहिजे डोळ्यांनी, हेच मला खंत वाटते बरं का.
ही मुळात जर बघायला गेलं तर याच्यावरती आपण म्हणजे चाळीस टक्के लोक घेतात आणि शंभर टक्के लोक घेत नाहीत. याच्यावरती बोलण्याचं जर झालं तर मला असं वाटतं की शंभर टक्के अंध लोक जे असतात ती कामं त्या कंपनीकडे नसावेत बहुतेक. परंतु कंपनीपेक्षा सरकारने जर अग्निशामक दल असो, ॲम्ब्युलन्स तुमचं जे काही टेलिकॉलिंग असतं ॲम्ब्युलन्सचं एकशे दोन किंवा आरोग्य सल्ला संपर्क केंद्राचं तर नाही सांगू शकत मी, कारण तिथे माहिती आपल्याला बघ एवढी बघून सांगायला आपल्याला ते आपल्याकडे तेवढा आपला अभ्यास नाही, डॉक्टरांचा अभ्यासापेक्षा कमी अभ्यास आपला कमी आहे थोडा. पण अग्निशामक दल, पोलीस कंट्रोल या गोष्टीवरती आपण आरामात काम करू शकतो. मागे मला चांगलं आठवतं, आदरणीय शिवसंग्रामचे आमदार विनायक मेटे साहेबांचं निधन का झालं त्यावेळेला या पोलीस लोकांनी पूर्ण ही माहिती पुढे पोहोचवली नाही असं मला कळलं, की तिथे कॉल कोणी उचलले नाही, तर हे झोपा काढतात. मला असं वाटतं की चार पाच अंध लोक जर तिथे असते तर शंभर टक्के ही माहिती फटाफट पुढे पोहोचून त्यांची जागेवर त्यांना मदत मिळाली असती. तर या लोकांनी ह्या जागा पहिल्या भरून काढल्या पाहिजे. कारण की मी कॉल सेंटरला जॉब केलेला आहे, त्यामध्ये नऊशे तेहतीस एक्सटेन्शन दाबल्याच्या नंतर आपल्याला कोणत्या नंबरचा कॉल आला होता हे दाखवतंय. मला असं वाटतं की माझ्यासारखा मुलगा तर असा आहे, मी हमी देतो सरकारला, एकदा नंबर ऐकला की तो नंबर मी पाठ करतो. मी सरकारला लिहून देऊ शकतो लागल्यास हे, त्यांनी माझी दहा दिवस ट्रेनिंग घ्यावी, मला शंभर नंबर रोजचे सांगायचे आणि विचारून घ्यायचे. जर नाही माझ्याकडनं जर झाले तर मी दहा हजार दंड भरायला तयार आहे आणि प्लस जॉब सोडायला पण तयार आहे.
ओके. हे अ, तुमचं म्हणणं बरोबर आहे. पण अ, काही लोकं असं म्हणतात की अ, जे कार्यक्रम असतात अ, विकसित संकल्प यात्रा, तर अ, त्यामध्ये काही काही आपले लोकं असतात की ते म्हणतात की आम्हाला सरकारने खूप काही बरचसं काही दिलं, ही योजना दिली. मग अ, याच्यात अंध लोकांना का योजना योजनेपासून वंचित राहावे लागते?
याला जबाबदार मुळात आपलं सरकार आणि जे विरोधी पक्षनेते आहेत, आमदार, खासदार, हे सगळे याला जबाबदार ते आहेत मुळात. कारण त्यांना ह्या गोष्टी कळत नाहीत का? अपंगामध्ये अंध प्रकार येत नाही का? अंध हा प्रकार अपंगामध्ये येतो. अंधांना हात असतात, पाय असतात. फक्त अंधांचा एकच प्रश्न आहे की अंधांना डोळे नसल्यामुळं त्यांना दिसत नाही. तर त्यां पण परंतु ते कानाने सांगितलेल्या गोष्टीवरती ते लय लवकर फोकस करून लक्षात ठेवू शकतात. एकदा मला असं वाटतं की अंध लोकांना जर तीन चार वेळा जर एकदा फिरवलं ना, तर ती जागा त्यांना बरोबर माहीत होऊन जाते. तर मला असं वाटतं की सरकारने हे जे आता यांना जे पगार बिगार जे मिळतात आमदार खासदार लोकांना आणि त्यांच्या हाताखालच्या लोकांना, तर मला असं वाटतं आमदार लोकांना काय फोनवर बोलायला वेळ नसतो. त्यांना फोन केला की म्हणतात, हा मी बिझी आहे, थोड्या वेळाने फोन करा, किंवा त्यांचा पी ए फोन उचलणार, हॅलो, नाही आमदार सध्या इथे नाही आहेत, ते आल्यानंतर फोन करायला लावतो. हा, आणि परत फोन येत नाही कोणालाच. आतापर्यंत मला तर कोणत्या आमदाराचा फोन होऊन नाही आला. खरंच एखादा खूप अर्जंट काम असेल तर करायचं काय समोरच्या माणसाने? त्यावेळेला तुम्ही अंध लोकांना तिथे जर त्यांचे फोन ऑपरेट करायला ठेवलं आणि काय काम आहे जर एकदम पटापट अंध लोकांच्या कानावर टाकले तर ते पुढे माहिती पोहोचू शकतील. तर असं सरकारनेही केलं पाहिजे. आता देत का नाहीत याबद्दल मी तर तुम्हाला पहिलेच बोललो की हा दोष सरकारचा आहे आणि आमदार खासदारचा आहे. त्याला त्यांना कळायला पाहिजे या गोष्टी. आता आपण त्यांच्यासमोर कधी आपण बोललो नाही, जर बोललो तर नक्कीच त्यांना मिरची लागेल.
तर अ, निश्चितच बरं का सर, हे तुम्ही बरोबर बोलतात. हे अंध लोकांना काहीतरी यांनी अ, कॉल सेंटरवरती ठेवायला पाहिजेत बरं का. आणि अंध लोकं खरंच निश्चितच काही ना काहीतरी अ, पाऊल उचलू शकतात आणि काही ना काहीतरी मदत देऊ शकतात बरं का. आणि मी बऱ्याच ठिकाणी असं एक अ, मला किस्सा अनुभवतो. जेव्हा आम्ही भोकरदनला गेलतो, एकदा शिबिर होता बरं का. अ, जास्तीत जास्त खूप जास्तीची गर्दी, दिव्या जे पायाने दिव्यांग असेल, अस्थिव्यंग असेल, डोळ्यांनी अंध असेल, खूप जास्त खिचडी करून ठेवली, पण फायदा काहीच नाही. आणि इतकी गर्दी होते तिथे, लोटालाटी जास्त खूप असते आणि मंत्री कुठे गायब होतात यांचा पत्ता सुद्धा लागत नाही.
अ, दिलीप सर, अगदी तुम्ही जे बोलताय हे खरंच निंदणीय आहे.
आणि
अ, तर मला असं म्हणायचं की यासाठी एकच पर्याय आहे की बाबा तुम्हाला दिव्यांगांचं भलं करायचं आहे, त्यावेळेला तुम्ही अस्थिव्यंगांसाठी एक दिवस ठेवा, मूकबधिरांसाठी एक दिवस ठेवा आणि अंधांसाठी म्हणून स्पेशल एक दिवस ठेवा. हे एक पर्याय आहे. याच्यावरती सिलेक्शन सांगतो मी सरकारला, बाबा ते आम्हीच करून देतो, चला जाऊ द्या.
हो, हे खरं आहे. आणि अ, गोष्ट अशी आहे आणि सांगतात काय की आम्ही अपंगांसाठी ही ही योजना सुरू करत आहे. आणि शिबिरमध्ये गेले तर म्हणतात की जेव्हा कार्यक्रम झाला की ह्या या ठिकाणी नावनोंदणी करायला जावे. आणि आम्ही जेव्हा नावनोंदणी करायला गेलो, आपले समजा आपल्यासारखे लोकं पण त्यांना बाहेर ढकलल्या जातं. ही किती निंदनीस्पद घटना आहे बघा.
खूपच निंदनीय प्रकार आहे आणि याच्यावरती मी तुम्हाला सांगतो, जर कोणी पुढे येऊन बोललं नाही तर यांना अशाच सवयी लागणार. तुम्हाला एक गोष्ट चांगली आठवत असेल की सवय सुटली अशी एक मधमाशांची गोष्ट मी मला वाटतं काहीतरी सातवी आठवीला वाचताना वाचली होती. त्यावेळेला हे म्हणजे मला असं वाटतं की सवय जर लावून दिली आहे सरकारला तर यांना यांचे डोळे उघडणार नाहीत. हे वारंवार हेच करत राहतील, यांच्या पुढच्या पिढ्या पण हेच करत राहतील. त्यामुळे यांच्यावरती आत्ताच याचा बंदोबस्त केला पाहिजे. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुळीच बंदोबस्त करून आपलं राज्य आपलं सुरू केलं, स्वराज्य निर्माण केलं, तसं आपण देखील दिव्यांगांचं एक रोजगार मिळावा त्यांना असं काहीतरी आपण बंद यांचा सरकारचा बंदोबस्त करून लवकरात लवकर सुरू केलं पाहिजे.
हो, हे खरंच आहे. आणि आपले जे अ, खूप मला असं असं खूपच वाईट वाटतंय की जेव्हा ज्या कोणी शासकीय संस्थेमध्ये गेलो समजा, की नाव पहिलं अंधांचं बदनाम केलं जातं की तुमचे लोक असे असतात, तुमचे लोक तसेच असतात, पण इतरांना ते समजून घेत नाही. पण इतरांची शिक्षा इतरांना द्यायलाच नाही पाहिजेत ना.
याच्यावरती पण माझ्याकडे उत्तर आहे की बाबा हे का असं होतं? कारण की ते लोक मोठ्या मोठ्या पदावर पोहोचलेले असतात, त्यांनी आपल्या नावावर खूप कमवून खाल्लेलं असतं, त्यांना सरता सरत नसतं. त्यामुळे आता त्यांना काही जरी बोललं, त्यांना माहिती आपण बोलल्यावर काही आपली संपत्ती संपणार नाही, त्यामुळे ते असं बोलतात. पण मुळात हे त्या लायकीचे पण नसतात. आपल्यामुळे यांना हा पैसा, पगार किंवा काम मिळतं. जर आपण नसतो तर मी असं नाही म्हणत की बाबा म्हणजे उद्या एखादा म्हणेल की काय आम्हाला काय बाकीचे काम करता आले नसते का, मग तुम्ही तेव्हा का नाही केले? एखादा आमदार देखील मला फोन करेल हा व्हिडिओ बघून, का रे बाबा आम्ही तर खूप मोठ्या पदावर, तुम्ही असं कसं बोलता, आम्ही काय बाकीचे काम करू शकलो नसतो का? मग का नाही केले, का नाही केले त्यावेळेला? आता कशाला निवडणुकीला उभं राहून पगार कमवला?
हो, हे खरं आहे. आणि मी बऱ्याचशा ठिकाणी गेलो डोळेशे मी गावामध्ये गेलो, गावी-गावी असताना लोकं म्हणतातच बरं का मला, की "का रे अ, तुमच्या अ, मी म्हणतो की आम्हाला आरक्षण नाही बाबा दादा. अरे लोकं काय म्हणतात, तुम्हाला डोळ्यावाल्यापेक्षा जास्त तुम्हाला आरक्षण आहे आणि तुम्हाला काही ना काहीतरी काम द्यायला पाहिजे सरकारनी." आणि मी हे म्हणत पण असतो की आम्हाला सरकारनी काही ना काहीतरी जॉब द्यायला पाहिजे आणि आणि काही ना काही तर त्यांनी आम्हाला अ, आधी जॉब द्यायला पाहिजे, काहीतरी काम द्यायला पाहिजे आमच्या पोटापाण्याकरता. आणि आमचे आमच्यापेक्षा तुमचं चांगलं आहे की कारण की का आम्ही जर मेहनत केली ना, तर आमच्या जागेवर तुमच्या लोकांना घुसवल्या जातं, असं मी त्यां त्यांना पण म्हटलो. आणि खरंच ही एकदम चुकीची बाब आहे डोळस लोकांच्या मनामध्ये, अंध लोकांच्या बाबतीत.
निश्चितच ही खरंच मी.
खूपदा बोललो की अपंगांची अवहेलना, त्यांना ग्रामीण एरियात कमी लेखणे किंवा ते म्हणतात, घरचे म्हणतात किंवा गावाकडचे लोक म्हणतात तुम्हाला तर आरक्षण आहे, तुम्ही लाग का लागत का नाही? तर मग त्यांना त्यांना देखील उत्तर देतो मी की बाबा तुम्हाला असं वाटतं ना की आम्ही लागत का नाही किंवा आम्हाला खूप आरक्षण आहे, त्यावेळेला तुम्ही तुमच्या घरात आम्हाला एकदा भांडे धुवायला लावा, त्याचा काही मोबदला द्या. आमच्याकडनं जर मी माझ्याबद्दल तर वैयक्तिक सांगतो बरं का, बाकीच्या लोकांबद्दल मी नाही सांगू शकत. मला भांडे घासायला लावा, ते भांडे जर मी व्यवस्थित धुतल्या गेले नाही माझ्याकडनं, तर त्यावेळेला तुम्ही मला बोला की तू काय कोणतं काम करण्याच्या लायकीच आहेस की नाही म्हणून.
हो, हे खरं आहे. खरंच आहे हे आणि तुमचं म्हणणं बरोबर आहे. अ, काही न काहीतरी यांनी काम द्यायला पाहिजे सरकारनी. बरेचसे हे लोकांसाठी योजना आणतात, पण ती योजना अ, प्रत्येक ठिकाणी दाबल्या जाते आणि योजनेचं हे आपल्यापर्यंत माहीत होत नाही. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
अ, <clears throat> याच्यावरती माझं एकच म्हणणं आहे की अ, हा सगळ्यात मोठा मूर्खपणा जे अ, अधिकारी नेमून दिलेले असतात प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्याच्या ठिकाणी, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवून देखील ते कामचुकारपणा करतात. तर त्यांचा त्यांच्यावरती कोणतरी ॲक्शन घेतलं पाहिजे, ऑब्जेक्शन घेतलं पाहिजे आणि सर्वत्र जाऊन चेकिंग केली पाहिजे केली गेली पाहिजे की बाबा तुम्ही आतापर्यंत कोणत्या कोणत्या गावाला ही माहिती पोहोचवली आणि पोहोचवली त्याचं प्रूफ काय, किंवा नाही पोहोचवली तर का नाही पोहोचवली? तुम्हाला इथं आम्ही आळस करायला ठेवलंय की माहिती पोहोचवायला ठेवलंय? तुम्ही जे काही कामं, कारण तुम्ही सरकार तुम्हाला पगार देते याचा अर्थ असा नाही की तुम्ही फक्त बसून राहावं म्हणून. मग तसं जर असतं तर मग आतापर्यंत लोक खूप पुढे गेले असते, कोणालाच कमवायची गरज पडली नसती.
हो, हे खरं आहे. आणि निश्चितच सर अ, हे खूप दुर्दैवी गोष्ट आहे आपल्या भारतामध्ये अंधांच्याच बाबतीत. अ, आणि रेल्वेमध्ये पण आपल्याला धक्काबुक्की केल्या जाते. आपला स्वतःचा डब्बा असून तरी दुसरे लोकं घुसतात. अ, आणि त्यांची चेकिंग केल्या जात नाही. ही एक अ, दुर्दैवी गोष्ट आहे. याच्यावर काय म्हणणं आहे?
याच्यावर माझं एकच म्हणणं आहे, थोडासा आता मी जरा वादग्रस्त वक्तव्याकडे जातो. याच्यावर माझा एकच मुद्दा आहे की म्हणणं आहे की बाबा जे बाहेर राज्यातून लोक या महाराष्ट्रामध्ये येतात पोलीस पदावर टीटी म्हणून किंवा अजून काही गोष्टी, त्यांना पहिले हाकललं पाहिजे. कारण त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये रेल्वे स्टेशन नाही आहेत का? त्यांच्या त्यांच्या राज्यामध्ये ह्या गोष्टी नाही आहेत का? कारण की यांच्यामुळे सगळा सत्यानाश होतोय. कारण बऱ्याच ट्रेनच्या डब्यांमध्ये मी बघतो, "ओय सुरदास कहा जा रहे हो?" असेच भेटणार तुम्हाला. त्यांना मराठीचा कवडीचाही येत नाही त्यांना मराठी. मला असं म्हणायचंय की बाबा ज्या त्या राज्यात जी ती भाषा आपण बोलली गेली पाहिजे. कारण तुमच्या राज्याचे जर नियम असतील की आमच्या भाषेत बोलल्या व्यक्त झाल्याशिवाय तुम्हाला आम्ही ठेवू शकत नाही, तर माझ्या महाराष्ट्रात का असं होऊ शकत नाही?
हो, हे खरं आहे आणि बऱ्याचशा बा लोकांच्या बाबतीत व्हायले बरं का. अ, अ, लोकांना दादागिरी जास्त केले जाते बरं का. हे हे खरोखर म्हणणं आहे तुमचे. आणि काहीतरी राज्य सरकारने याच्यावर काहीतरी पाऊल घे ठोस पाऊल उचलायला पाहिजे. आणि अ, जाता-जाता मी एक तुम्हाला एक अ, प्रश्न विचार अ, एक विचारू इच्छितो की तुम्ही दिव्यांग लोकांना काय संदेश देणार, जेणेकरून दोन हजार चोवीसची जे लोकसभा विधानसभाची जी निवडणूक येत आहे, तर दिव्यांग लोकांना काय तुम्ही सल्ला देणार?
माझं दिव्यांग लोकांना हाच सल्ला राहील की निवडणुकीच्या अगोदर किंवा निवडणुकीला जाताना शक्यतो अगोदरच तुम्ही सरकारला निवेदन द्या. तुम्ही आमच्यासाठी जर काही करू इच्छित असाल तरच आम्ही तुम्हाला मतदान करू. प्रत्येकाला सांगायचं, प्रत्येक जो जो ज्या ज्या पक्षामध्ये काम लोक करतात त्या सगळ्यांना सांगायचं. आणि मतदानाला जाता वेळेस तुम्ही त्यांना सांग, आम्ही तुम्हाला मतदान करतो, पण एक आट राहील की आम्हाला काम तुम्ही लावून द्या, तेव्हा तुम्हाला आमचं मतदान होईल. हे जर कारण की पैशावर मतदान केलं तर ते पैसे आपल्याला काय लय दिवस टिकणार नाहीत, ते एक ना एक दिवस तर त्याचा सुपडा साफ होणारच आहे. पण तुम्ही जर काम मिळवून दिलं तर आमच्या आयुष्यभर लक्षात राहील की यार नाही नाही आणि त्याने आपल्याला काम मिळवून दिलं. मी तर म्हणतो जो आपल्यासाठी आपण त्याच्यासाठीच राहिलो पाहिजे. कारण तुम्हाला सांगतो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे वाक्य कोणीच वापरलं नसेल आतापर्यंत, पण मी वापरतो, की आपण जेव्हाला ज्यावेळेला मतदान करतो, मी तर आतापर्यंत कोणाला केलं नाही, ते पण मी झाकून ठेवत नाही, कारण माझं मतदान कार्डच नाही. तर आपण ज्यावेळेला मतदान करतो त्यावेळेला लोक आपल्या पंधरा पंधरा वेळा पाया म्हणजे पंधरा पंधरा वेळा पाया पडतात बरं, म्हणजे पंधरा पंधरा वेळा पाया पडतात की बाबा मतदान करा, आम्हाला निवडून द्या. आणि आपलं त्यांना एकदा का मतदान झालं की आपण त्यांच्या दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे पंधरा वेळा पाया पडलो तरी आपले कामं होत नाहीत.
हे खरं आहे. आणि मी पण एक सांगू इच्छितो की विचार करावे थोडा आपण, जे आपले अंध बांधव असतील, जे जे दिव्यांग बांधव असतील आपले, त्यांनी जेव्हा आपली दोन हजार तेवीस चोवीसची जी विधानसभा लोकसभा जी निवडणूक येईल, त्यांनी अ, सरकारला हे म्हणायला पाहिजे की आम्हाला जेव्हा तुम्ही काम देसाल तेव्हाच तुम्हाला मी आम्ही मतदान देऊ. आणि अ, पुढची अशी गोष्ट आहे की त्यांच्या आश्वासनाला तुम्ही बळी पडू नका. आणि अ, तुम्हाला हे सांगणं आहे की अ, आपण जे आश्वासन तुम्ही ते लोक देतात, तर त्यांना असं म्हणा की तुम्ही आश्वासन दिल्यापेक्षा आम्हाला तुम्ही कामच देऊन दाखवा, तेव्हाच आम्ही तुम्हाला आमच्या पायरीशी उभं करू. आणि सर, तुम्ही खरं आम्हाला एकदा दहा पंधरा मिनटं का हो तुम्ही वेळ दिला, त्याबद्दल मी खूप खूप आभार तुमचे. माझ्याशी तुम्हाला अ, मा तुमच्याशी बोलून मला खूप आनंद झाला. आणि माझे अ, तुमची माझी मुलाखत तुम्हाला कशी आवडली ही नक्की सांगा सर तुम्ही.
निश्चितच, पण जाता जाता एक गोष्ट बोलून जातो. मला बोलण्यासारखं खूप काही होतं, पण मी आज थोडा फास्ट बोललो, नाही तर माझ्या बोलण्याची पद्धत खूप वेगळी असते. जर मुद्द्या मुद्द्याने टप्प्याटप्प्याने जर मी बोललो तर हे बोलणं संपून संपणार नाही. पण आज म्हणजे काही अभावी आपण आता ही मुलाखत समाप्तीच्या अग्रसरावर आल्यामुळे फक्त एकच संदेश देऊन जाईन जाता जाता की बाबा <clears throat> जे ग्रामीण लोक अपंगांना कमी समजतात त्या ग्रामीण लोकांनी एकदा अपंगांच्या हाताने काही कामं करून घ्या आणि ते कामं जर व्यवस्थित झाले नाही तर तुम्ही तुमचं नाव ठेवण्याचा राईट असू शकतो. पण जर समजा तुम्ही म्हणजे प्रत्येक दिव्यांगांसाठी, म्हणजे जे अंध लोक आहेत, शक्यतो अंध लोकांकडून, आणि ते कामं जर त्यांनी व्यवस्थित केले तर मग तुम्ही तेव्हा तरी तुम्ही सुधारसाल की बाबा दिव्यांग लोक काय करू शकतात. कारण बऱ्याच ठिकाणी दिव्यांगांना कमी समजतात, याला काय दिसतं, हा काय करू शकतो. परंतु मला एक गोष्ट कळते, तुम्ही जसं डोळ्यांनी बघता तसे ते हाताने स्पर्श करून बघू शकतात की कुठे काय भरलेलं आहे किंवा कुठे काय राहिलेलं आहे. फक्त एवढाच फरक आहे की त्याचा डाग वगैरे नाही निघणार, पण बरेचसे कामं ते करू शकतात. बाथरूम धुण्यापासून मला वाटतं मी तर करू शकतो. त्यामुळे मला ज्या ज्या लोकांना लाज नाही कामाची अशा लोकांना तरी हे कामं द्यावं.
हे नक्कीच अ, निश्चितच हे तुमचं अ, खूप अ, मनोगत तुम्ही सांगितलं. त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद सर. आणि माझ्याशी ए, माझे इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला?
तुमचा इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूचा तर सोडा, इंटरव्ह्यू तर ते ऐकल्यावर कळेलच मला, कारण मी कुठे चुकलो, तुम्ही तर कुठे चुकलेलं मला वाटत नाही, कारण तुम्हाला मी ऐकले, पण मला आता मी ऐकल्याशिवाय मला समजणार नाही. ज्या लोकांनी ऐकलं ते कमेंट करून सांगतीलच. पण एक सांगतो की तुम्ही माझी आज या विषयावर मुलाखत घेतली, याचा मला सार्थ म्हणजे एकदम हा हे मी जिंदगीभर कधी विसरू शक शकत नाही. जर हा माझा व्हिडिओ जर सगळीकडे पोहोचला, मोठ्या मोठ्या लोकांपर्यंत नाही जरी पोहोचला तरी पण, कारण की कुठे ना कुठेतरी मी व्यक्त झालो. सायबर क्राईम ऐकत असेल की मी काय बोललो, कारण मी बऱ्याच दिवसांपासून याच्या शोधामध्ये आहे की यार माझं मला कुठेतरी प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा, मला बोलण्याची संधी मिळावा या विषयावर. कारण विधान भवनात तर मला निवडणुकीच्या काळात म्हणा किंवा कशाच्या काळात म्हणा, निवडणुकीच्या प्रचाराला तर एकही नेता अंधांचा उल्लेख करत नाही.
हो, हे नक्कीचच. आणि निश्चितच मी अ, जे आपले प्रेक्षक लोक आहे, मायबाप, तुम्ही आमचा राग नका मानून घेऊ. अ, तुमचा काही आम्हाला क- खुन्नस नाही, पण आमच्या लोकांची जेव्हा हेलना होती तेव्हा आम्हाला काही ना काहीतरी प टोकाचे पाऊल उचलावेच लागते मायबापांनो. तर तुम्ही आम्हाला सपोर्ट करा आणि तुम्ही आमचा हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा बरं का आणि शेअर करा प्रत्येकांना हा व्हिडिओ आणि आमची जाणीव होऊ द्या या सरकारांना. कारण की आम्ही अ, दारोदारी भटकतो आणि आम्हाला कोणीही काम देत नाही, म्हणून आम्हाला काही ना काहीतरी पाऊल उचलावं लागते. हीच माझी नम्र विनंती. सर, तुम्ही माझ्या स्टुडिओमध्ये आल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि तुम्ही चांगलं मनोगत व्यक्त केलं, आपली अ, चांगले तुम्ही आपले मार्गदर्शन केलं तुम्ही प्रेक्षक लोकांना, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
हम्म. कुठं? अ जाऊ दुपारी तीन चार वाजता.
तीन चार वाजता लगे कोणी सांग.
हम्म. आता कोण येतं काय माहित.
सुरेश
काय माहित.
पहा बरं.
दादा जायला बायडीला.
बाडी.
हम्म.
तीन चार वाजले मग.
हो. आता कोण येतं काय?
मला ना तुमच्या
बर.
असताना मग.
आता कोण येतं काय?
मग फोन.